अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. आता दोन दिवसावर आपला दोन हजार चोवीसचा पहिला सण येत आहे, मकर संक्रांती दोन हजार चोवीस. तर मकर संक्रांती म्हटलं की महिलांसाठी खूप आनंदाचा दिवस मानला जातो. तर मकर संक्रांतीला महिला म्हणजे ज्या महिला असतात त्या हळदी कुंकासाठी एकमेकांच्या घरी जातात, आनंद लुटतात. त्या तर संक्रांतीच्या अगोदर ज्या अगोदरचा जो दिवस असतो आदल्या दिवशीचा, तर तेव्हा भोगी केली जाते. तर भोगी म्हणजे काय? तर भोगी म्हणजे त्या भोगी शब्दातच आपल्याला काय भोग हा शब्द दिसतो. तर काय म्हटलं जातं, तर जो खाईल भोगी तो राहील निरोगी असं म्हटलं जातं. म्हणजे जे आपले काही भोग आहेत ते म्हणजे निरोगी का म्हणलेलं असतं, तर त्या दिवशी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करून जी भाजी बनवली जाते त्याला आपण ती आपण खात असतो. मग त्याला काय म्हटलं जातं, तर गावामध्ये त्याला खेंगट म्हणतात. खेंगट खेंगट करतात म्हणून भोगीला खेंगट करायचं असं. तर ते भाज्या त्या भाज्या खाल्ल्याने माणूस निरोगी का राहतो असं का म्हणतात, तर प्रत्येक भाजीमध्ये जे काही वेगवेगळे गुणधर्म आहेत ते त्या भाजीमध्ये उतरतात आणि आपल्याला आपले जे काही म्हणजे आजारपण असेल, जे काही आरोग्यासाठी असतील ते चांगले राहतं, चांगलं राहतं त्याच्यामध्ये, त्यामुळे त्याला निरोगी म्हटलं जातं. तर तर भोगीसाठी आपण आणखीन एक गोष्ट करतो की ती म्हणजे बाजरीची भाकरी. तर बाजरीच्या भाकरीमध्ये आपल्याला आपण तीळ लावतो बाजरीच्या भाकरीला, बा तीळ लावून बाजरीची भाकरी बनवतो आणि खेंगट अशा प्रकारचा आपण प्रसाद म्हणून म्हणा किंवा ते भोगीसाठी आपण जेवण बनवतो. तर आंघोळी भोगी दिवशी आपण डोक्यावरून आंघोळ करतो. डोक्यावरून म्हणजे केस वगैरे धुतो, पूर्ण दिवाळीसारखं अभ्यंग स्नान करतो. देवीला देवीला जसं आपण उटणं लावतो अंगाला, तसं ह्या भोगी दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे. पांढरे तीळ टाकल्याच्या पांढरे तीळ का टाकायचे, कारण जानेवारीमध्ये हिवाळा खूप कडकडीत असतो. तर त्याची पांढरे तीळ टाकल्याने आपल्याला जी काही ऊब निर्माण होते ऊब निर्माण होते आणि ती म्हणजे थंडी कमी वाजू कमी म्हणजे कमी लागते, त्याच्यामुळे तीळ त्याच्यामध्ये टाकायचे. आणि हिवाळी संपता जानेवारी झालं की लगेच उन्हाळा सुरू होतो, तर उन्हाळ्यामध्येही जास्त उष्णता जाणू नये त्याच्यासाठी हा तिळाचा वापर केला जातो. तर भोगी दिवशी आपण आणि सूर्याला जेव्हा आपण जल वाहतो तेव्हा त्या रोज सकाळी सका रोज सकाळी सकाळी सूर्य उगवतो, तर तेव्हा आपण सूर्याला जल वाहतो. तर जल वाहताना पण त्या जलामध्ये आपण तीळ टाकायचे, पांढरे तीळ टाकायचे. एकमेव देव असा आहे की आपल्याला समोरासमोर पाहता येतो, बाकी सगळे देव आपण फोटोतच पाहतो. एकमेव देव म्हणजे सूर्य, ते आपण फोटो सॉरी समोरासमोर पाहतो आणि त्यांचं दर्शन घेतो रोज सकाळी.
तर भो तर संक्रांत म्हटलं की नवीन जे काही लग्न झालेले असतात तर ते त्यांच्यासाठी हा माहेरवाशीण जी येते, माहेरवाशीण संक्रांतीला येते, ती काहीतरी लुटून म्हणजे लुटण्यासाठी वगैरे, आनंद लुटण्यासाठी म्हणा किंवा एखादं वाण म्हणतो आपण, ते वाण लुटण्यासाठी, एक आनंद साजरा करायसाठी ती माहेरी आलेली असते. आणि ह्या दिवशी आपण एका सुवासिनीला पण जीवन घालू जीव घालू शकतो. मग ते भोगी दिवशी असू द्या किंवा संक्रांती दिवशी असू द्या, कोणत्याही दिवशी आपण जीव घालू शकतो एका सुवासिनीला. तर हा सण म्हणजे महिलांसाठी खूप खूप आनंदाचा सण मानला जातो. कारण जे काही म्हणजे न ह्याच्यापासून दिवाळीसारखाच असल्यासारखं थोडक्यात. कारण दिवाळीला पण आपण कपडे वगैरे घेतो, काही दागदागिने करतो, तसंच ह्याच्यामध्ये पण तसंच आहे. संक्रांतीला पण दागदागिने घालून, छान नवीन साडी घालून, सुंदर मेकअप वगैरे करून आपण लक्षू सॉरी विठ्ठल रुक्माईचं जे मंदिर असतं तिथे आपण ओवसायला म्हणतात, ओवसायला जातात तिथे ओवसायला. तर ते ओवसण्यामध्ये म्हणजे जे काही सुगड असतं तर ते सुगड घेऊन आपण जातो. मग सुगडमध्ये ते गव्हाच्या वगैरे ओंब्या असतात, ते म्हणजे तेच घेऊन आपण ओवसायला जातो, दर्शन घेतो, पुरणपोळ्याचा स्वयंपाक बनवतो आणि साजरी करतो मकर संक्रांत. तर भोगीला ती भाजी बनवताना त्या भाजीमध्ये काय काय असतं तर वांगे वांगे, बोरं, ऊस, त्याच्यानंतर वालाच्या शेंगा, पावटा, त्या गव्हाच्या ओंब्या असतात, त्या ओंब्या, नंतर ब गाजर, पेरू, हे सगळं एकत्र मिक्स करायचं आणि त्याची भाजी बनवायची. आणि कोणाकोण म्हणतील की ही मिक्स भाजी कशी खायची, तर त्या दिवशी ही आवर्जून मिक्स भाजी खायची. कारण का तर असं म्हटलं जातं की आपलं शरीर त्याने निरोगी होतं, त्याच्यासाठी का होईना पण खायची. तर तुम्ही सांगा की हा भोगीचा सण तुम्ही कसा साजरा करणार किंवा संक्रांत कशी साजरी झाली, मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.